सहयाद्री स्टार्च कंपनीतील कामगाराला कामावरून काढल्यानं आर.पी.आय अशोक कांबळे गटाकडून आमरण उपोषण सुरू करण्यात आलं आहे. कामगाराला परत कामावर घ्या, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. सहयाद्री स्टार्च कंपनीतील ऑफिस बॉय मोहम्मद शिराज सलीम मलिदवाले यांनी कंपनीच्या व्यवस्थापनावर गंभीर आरोप केलेत. त्यांनी सांगितलंय की पाच वर्षापासून प्रामाणिकपणे काम करत असतानाही त्यांना कंपनीनं कोणतीही नोटीस न देता कामावरून काढून टाकलं. मलिदवाले यांच्या मते कंपनीतील कॉन्ट्रॅक्टर यांच्याशी किरकोळ कारणावरून वाद झाला होता, ज्यामुळे त्यांच्यावर तणाव निर्माण झाला आणि शेवटी त्यांना कंपनीमधून काढून टाकलं, असा आरोप मलिदवाले यांनी केला आहे. मलिदवाले कंपनीच्या मॅनेजर व कॉन्ट्रॅक्टर यांच्या संगनमतानं त्यांना कामावरून काढून टाकण्यात आले. त्यामुळे आज सह्याद्री स्टार्चच्या समोर आर.पी.आय अशोक कांबळे गटाकडून आमरण उपोषणास सुरुवात करण्यात आली आहे. उपोषणाच्या थोड्याच वेळात कंपनीचा स्टाफ येऊन चर्चा केली, पण ही चर्चा असफल झाली आहे. त्यामुळे मलिदवाले यांना न्याय मिळाला नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. यावेळी आर.पी.आय अशोक कांबळे गटाचे अध्यक्ष अशोक कांबळे, माजी नगरसेवक साजिद अली पठाण, अभिजित आटवले, अविनाश जकाते, भास्कर बापू जगताप, डॉक्टर रविकुमार गवई, प्रभाकर नाईक, नितेश वाघमारे, प्रमोद वायदंडे, राम कांबळे, संजय कांबळे, शब्बीरभाई चिवेलकर, सागर दरबारे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
Republican Party of India Ashok Kamble गट यांच्या वतीने आज सहयाद्री स्टार्च कंपनीच्या पुढे मोहम्मद सिराज सलीम मलिदवाले हा कर्मचारी या कंपनीमध्ये गेली पाच वर्षे ऑफिस बॉय म्हणून काम करत आहे, परंतु या कंपनीमध्ये मनमानी कारभार आणि प्रामाणिकपणे काम करणाऱ्या कामगाराला इथे जगू दिले गेलं जात नाही. काहीतरी आरोप ठेवून त्या अ, मलिदवाले कर्मचाऱ्याला इथून परवाच बडतर्फ केलेलं आहे, काढून टाकलेलं आहे कामावरून, कुठलं तरी कारण ठेवून, पण ते कारण सत्य नाही आहे. ते अ, मलिदवाले हा जो कर- कर्मचारी आहे तो अतिशय प्रामाणिक आणि कंपनीच्या टायमापेक्षा सुद्धा जादा काम करून कंपनीला आर्थिक मोबदला देण्याचं काम त्यांनी केलेलं असताना सुद्धा कोणाचं तरी सांगण्यावरून अ, त्या मलिदवाल्याला कामावरून काढून टाकलेलं आहे. तेव्हा Republican Party of India Ashok Kamble गटाच्या वतीनं त्याच्यावरती झालेला हा जो काय अन्याय आहे तो अन्याय दूर करण्यासाठी या मॅनेजमेंटला आम्ही असं आवाहन करतोय की ताबडतोब त्यांनी या मलिदवाले दोघा भावांनाही कामावरती रुजू करून घ्यावं आणि त्या कर्मचाऱ्याला परमनंट करून घ्यावं. कारण परमनंट करण्यासाठी जी काही प्रोसिजर असते किंवा जो कालावधी असतो या कर्म दोन्ही कर्मचाऱ्यांनी पूर्ण केलेल्या असल्या कारणामुळे त्या दोघांनाही या ठिकाणी आज परमनंट करून घ्यावं. जोपर्यंत त्यांना कामावर घेऊन परमनंट केले गेलं जात नाही तोपर्यंत आमचं हे आमरण उपोषण असं चालू राहणार आहे.